उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. बाळा, मी खोटारडा, तुला विसरणारा देव नाही. तुझे सर्व कष्ट, तुझे भोग आता संपत आले आहेत बाळा. मनापासून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक आणि बघ, तुझ्या आयुष्यातील चिंतेचा, काळजीचा, दुःखाचा आज शेवट आहे. बाळा, माझी अशी इच्छा आहे की तुझी प्रत्येक इच्छा आता मी पूर्ण करणार आहे आणि ती सत्यात उतरणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही हवे आहे ते आता भरपूर तुझ्यापर्यंत येणार आहे. विश्वास ठेव आणि त्या क्षणाची वाट बघ ज्या क्षणी सर्व काही तुला तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त आता तुला प्राप्त होणार आहे. होय बाळा, अरे चढ उतार तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. आपल्या आयुष्यात अडचणी ह्या खूप कमी असतात, ते आपल्या मानण्यावरती असतात. बाळा, सर्व अडचणींवरती तू मात करू शकतो. फक्त तू माझे नामस्मरण कर आणि तुझे कर्म तू चांगले कर. बाळा, आपण ज्याला जास्त महत्त्व देतो, किंमत देतो, त्याच्या नजरेत आपली किंमत नेहमीच शून्य असते. हे तू पहिले समजून घे. अरे, शरीराने कोणती सुंदरता नसते, सुंदर असतं ते माणसाचं कर्म, त्यांचे विचार आणि त्यांची वाणी, त्यांची वागणूक, त्यांचे संस्कार. मन आणि घर किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही बाळा, पण मनात आणि घरात किती मोठेपणा आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. होय बाळा, तू माझे नामस्मरण कर आणि तू ज्या मार्ग तू शोधण्याचा प्रयत्न करत आहेस ते मार्ग तुला नक्कीच सापडणार आहेस. तू उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान कर. मार्ग भेटत नसेल तर एवढेच तू कर माझे नामस्मरण. माझे नामस्मरण करूनही जर तुला समाधान भेटत नसेल तर तू सर्वप्रथम अक्कलकोटची धाव घे बाळा. होय बाळा, मी तुझा सोबत आहे, मी तुझा पाठीराखा आहे. बाळा, माणसाने आयुष्यात विश्वास तोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिकले पाहिजे. कारण आपल्यावर एखादी व्यक्ती डोळे बंद करून विश्वास ठेवते तेव्हा हेच तर आपल्या आयुष्यात सर्वात मोठी आपली कमाई आहे. त्याचा विश्वास जपणे हे खूप महत्त्वाचे आहे बाळा.
प्रत्येक वेळी जाऊ दे जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्यायला हवे. नेहमी निर्भीडपणे जग, भित्र बनून लाचार बनून तू जगू नकोस बाळा. तू माझा भक्त आहेस, माझा भक्त खूप खंबीर आहे. कुठल्याही संकटांना न घाबरणारा माझा प्रिय तू भक्त आहेस. जेव्हा तुझे आयुष्य तुला हसवेल तेव्हा तू समजून जा की तू चांगल्या कर्माची फळं मिळवत आहेस. आणि जेव्हा तुला तुझं आयुष्य रडवेल तेव्हा तू समजून जा की तुला आता चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. होय बाळा, तुझे कर्म जर का चांगले असेल तर तुला कशाचीही भीती नाही. बाळा, हा संदेश जर का तू शेवटपर्यंत ऐकलंस तर तुझ्या मागची साडेसाती पूर्ण संपणार आहे. तुझ्या आयुष्याला आता नवीन वळण द्यायलाच मी आता आलो आहे. तू चिंता करू नकोस, माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेव. माझ्यावर जर तुझा पूर्ण विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर, बाजूची घंटी देखील दाब आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. तू माझा लाडका भक्त आहेस, मला माहीत आहे. तू आजपर्यंत माझी मनापासून जी सेवा केली आहेस ती सर्व माझ्यापर्यंत पोहोचली आहे, हे सर्व मी पाहिले आहे. या सेवेसाठी मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे. आजपर्यंत तू जे काही मागितले आहेस त्याचे तुला दुप्पट आज मिळणार आहे. बाळा, तयार राहा, विश्वास ठेव. तुझ्या विश्वासाचे आणि तुझ्या सेवेचे उत्तर द्यायची आता वेळ आली आहे. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होण्यासाठी आपल्या आयुष्यात आपल्याला संयम हा ठेवावा लागतो. मनात आले की कुठलीही गोष्ट लगेच साध्य होत नाही, त्यासाठी थोडासा वेळ सुद्धा जाऊ द्यावा लागतो. योग्य वेळ आल्यानंतर जेवढे मागितले नाही त्यापेक्षा कित्येक पटीने आपल्याला मिळत असते. यासाठी आपल्याला संयम आणि आपला आत्मविश्वास कधीही कमी होऊ द्यायचा नसतो. आणि स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लव you स्वामी असे टाईप करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मनामध्ये जिद्दची काठी असेल, विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी माऊली म्हणतात की बाळा, प्रयत्न केल्याशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. कष्टाला पर्याय नाही. आमच्या आशीर्वादाची साथ तुला नेहमीच आहे. पण बाळा, माझ्या लेकरा, तुझे कष्ट तुला करावेच लागणार आहे. त्यामुळे तू फक्त आमच्या भरवशावरती बसू नको. आम्हाला तुझ्याकडून प्रयत्नाची अपेक्षा आहे. तू प्रयत्नासाठी तू तयार राहा आणि प्रयत्न करायला सुरुवात कर. यशस्वी तुला आम्ही नक्कीच करणार आहोत.
बाळा, हा संदेश जर का तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या कुटुंबावरचे संकट पळून जाईल. माझे खूप सारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत, त्यासाठी तू तयार राहा. आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा अतिविचार, अति टेन्शन या गोष्टीमुळे आपल्याला खूप त्रास होत असतो. पण बाळा, यासाठी आपण देवाला जबाबदार धरत असतो तर असे नाही. हा सर्व आपल्या कर्माचा हिशोब आहे, प्रारब्ध आहे, जो आपल्याला पूर्ण करावाच लागतो. गेल्या जन्मीचे जे काही आपले बरे वाईट काम आपण केले आहे, कर्माचा हिसाब आपल्याला या जन्मात द्यावाच लागतो. म्हणून प्रत्येक गोष्टींना सामोरे जावे लागते आणि त्यानंतर आपल्याला आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टींची अनुभूती येत असते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझं बाळ असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू खूप भाग्यवान आहेस की तुला माझी सेवा करायचे भाग्य लाभले आहे. हे भाग्य सर्वांच्याच नशिबी नसते, म्हणून स्वामींची सेवा कधीही सोडू नये. स्वामींचे नामस्मरण अखंडपणे करत राहावे. स्वामींची सेवा केल्यानंतर आपल्याला लगेच आपल्याला अनुभव येणार नाही, आपले चांगले होणार नाही, पण हे तितकेच खरे आहे की उशिरा का होईना, थोड्या वेळाने का होईना, स्वामींच्या कृपेने, स्वामी आईच्या आशीर्वादाने अशक्य ते सर्व शक्य होणार आहे. ते फक्त आणि फक्त स्वामी माऊलींच्या कृपेने सर्व काही आपल्या आयुष्यात खूप छान गोष्टी घडून येणार आहेत. फक्त आपला आपल्या स्वामी आईंवरती विश्वास असायला पाहिजे. स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवूनच आपण स्वामींची सेवा करायची कधी थांबवायचे नाही. स्वामींचे अखंड नामस्मरणामध्ये कधीच खंड पडू द्यायचे नाही. स्वामी भक्तांनो, जो कोणी हा संदेश ऐकत आहे तो खूप भाग्यवान ठरणार आहे. त्याला स्वामी माऊलींचे भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. त्याचे सर्व दुःख त्याच्या आयुष्यातून आता निघून जाणार आहे. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. जेव्हा आयुष्यामध्ये खूप बिकट परिस्थिती येते, काही मार्ग सुचत नाही, मनात नको नको ते नकारात्मक विचार येतात, खूप काही मनाला आपल्याला त्रास होत असतो, तेव्हा एकच समजा की आपल्या जीवनात आता सुखाची प्रवास सुरू होत आहे. आपली हीच खरी परीक्षा आहे. तर सुरुवात करून कठीण तर कधी कठीण तर असणार, पण शेवट मात्र नक्कीच गोड असणार आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच हार मानू नका, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि एक एक पाऊल आपल्या आयुष्यातील पुढे टाकत राहा. पहा, स्वामी आपल्या मागे पुढेच कायम असतात. स्वामींनी आपली साथ कधीच सोडलेली नसते. आपला फक्त स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवून आपण पुढे चालायचे असते आणि आपले कर्म हे चांगले करायचे असते. जर तुम्ही सहमत असाल तर स्वामी तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करा.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू माझा सच्चा भक्त आहेस, तू माझा प्रिय आहेस, तू खूप नशीबवान आहेस की हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. होय बाळा, तू माझे नामस्मरण करतो तर तुझ्या चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे. हे सुंदर मार्गदर्शन आज तू शेवटपर्यंत ऐक अशी माझी मनापासून इच्छा आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेवतो ना, मग तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. तुझे कष्ट आता मी कमी करणार आहे, तुझे भोग सर्व आता संपणार आहे. तू तुझ्या कुटुंबासाठी धडपड करत आहेस ते सर्व मी बघत आहे. आमचे पूर्ण लक्ष तुझ्यावर आहे, पण भिवू नकोस, या सगळ्यातून तू बाहेर नक्कीच पडणार आहेस. धीर धर, संकोच करू नकोस, आत्मविश्वास हरू देऊ नकोस. तुझ्या मार्गावर चालत आहेस त्या मार्गावर प्रामाणिकपणे आत्मविश्वासाने निरंतर तू चालत राहा. पण तू कोणाचेही मन दुखवले जाईल, कोणाला त्रास होईल याची काळजी घे. अरे तुझी काळजी घ्यायला मी आहे बाळा. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि कर्म चांगले कर. तू चिंता करू नकोस, कारण चिंता ही चितेप्रमाणे असते जी माणसाला रोज रोज पोखरून खात असते. म्हणून तू चिंता करणे सोडून दे. तुझी सर्व चिंता, सर्व काळजी, सर्व दुःख तू माझ्यावरती सोपव आणि तू निश्चिंत राहा. तू आता निरंतर यशाची पायरी चढत राहणार आहेस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू जी काही सुंदर स्वप्ने बघितली आहेस आता पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करत आहे. तुझ्या कष्टाला पर्याय नाही. तुझ्या कष्टाबरोबर, तुझ्या प्रयत्नांबरोबर, तुझे प्रेरणेबरोबर मी सदैव तुझ्या सोबत आहे. यासाठी माझे आशीर्वाद घेण्यासाठी, माझे आशीर्वाद तू प्राप्त करण्यासाठी माझा सहवास तुला जर हवा असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करून या भक्तिमय चॅनलला तू सबस्क्राईब करून ठेव. मी स्वामी आईचा, स्वामी आई माझी असे टाईप कर आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील कर आणि सतत माझ्या नामस्मरणांमध्ये राहा बाळा. माझी केलेली भक्ती मी कधीच वाया जाऊ देत नाही. माझ्या लेकराला मी कधीच एकटा सोडत नाही. तू तर माझा सच्चा भक्त आहेस, मला माहीत आहे तू माझे नामस्मरण, माझ्यावरती विश्वास तू असाच ठेवणार आहेस. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवून त्यांचे नामस्मरण करा, त्यांची भक्ती करा. स्वामी माऊली आपली साथ कधीच सोडणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.